नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला, पाच लक्ष तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. लाखांदूर पोलिसांची कारवाई. सकाळच्या सुमारास अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करीत असलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई दिनांक वीस एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील नांदेड ते इटान रोडवर लाखांदूरचे पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे यांनी केली. या घटनेतील अभिषेक गणेश गबने वय वीस वर्षे राहणार राजनी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून रंगेहात पकडलेला ट्रॅक्टर लाखांदूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार सकाळच्या सुमारास लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे यांच्यासह पोलीस कर्मचारी गस्तीवर असताना नांदेड ते इटान रोडवर एक निळ्या रंगाचा स्वराज आठशे त्रेचाळीस कंपनीचा विनाक्रमांकाचा ट्रॅक्टर रेतीची विनापरवाना अवैध वाहतूक करताना रंगेहात मिळाला. त्यावरून गस्तीवरील पोलिसांनी सदर रेती भरलेला ट्रॅक्टर ताब्यात घेऊन अभिषेक गणेश गबने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. लाखांदूर पोलिसांनी केलेल्या कारवाईत चार लक्ष रुपये किमतीचा ट्रॅक्टर, एम एच छत्तीस झेड एकाहत्तर एकोणवीस क्रमांकाची हिरव्या रंगाची ऐंशी हजार रुपये किमतीची ट्रॉली व तीन हजार रुपये किमतीची अंदाजे एक ब्रॉस रेती असा एकूण पाच लक्ष तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश सिंगंजुळे करीत आहेत. लाखांदूर पोलीस स्टेशनला नव्यानेच रुजू झालेले पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे यांनी रेती तस्करांवर कारवाईचा सपाटा सुरू केला आहे. लाखांदूर पोलीस स्टेशनला रुजू झाल्यापासून आजपर्यंत त्यांनी अनेक ट्रॅक्टरांवर स्वतः कारवाया केल्या. त्यांनी चालवलेल्या कारवाईच्या सपाट्याने रेती तस्करांमध्ये चांगलीच धडकी भरल्याचे बोलले जात आहे. यात विशेष सांगायचं म्हणजे लाखांदूर पोलीस स्टेशन अंतर्गत चाललेला हा कारवाईचा सपाटा सातत्याने चालेल की नेहमीप्रमाणे अधिकारी नवीन आहेत तोपर्यंतच, हे मात्र बघण्यासारखे राहील. जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी दत्तक घेतलेल्या एकट्या विरली बुद्रुक या गावात अनेक अवैध धंदे फोफावले आहेत. त्यातल्या त्यात परिसरातील अवैध धंद्यांचे विरली बुद्रुक हे केंद्रस्थान बनले आहे. तसेच लगतच्या इटान, नांदेड, दोनाड व मोहर्णा या गावातील नदीघाटातील ट्रक व ट्रॅक्टरांना याच गावातून ये जा करावी लागते. त्यामुळे संबंधित विभागाच्या नजरेआड चालणाऱ्या या अवैध धंद्यांवर आळा घालण्याहेतू येथे चौकी लावण्याची मागणी कायम आहे.